हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Associate. असोसिएटचा मराठीत अर्थ सहयोगी, मित्र, सोबती, भागीदार, उद्योग व्यवसायात समान अधिकार असलेला, सहाधिकारी, एकत्र येणे, सहमत होणे, मैत्री करणे होत आहे. असोसिएटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We associate India with spirituality. दुसरा वाक्य आहे, She is an associate professor of psychology. तिसरा वाक्य आहे, I don't like the people you associate with. चौथा वाक्य आहे, Most people associate this brand with good quality. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.